आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
बचत गटाच्या नावाखाली बोगस कर्ज प्रकरण, पन्नास ते साठ महिलांच्या नावावर परस्पर करोडो रुपयाचं कर्ज घेतल्याचा आरोप, पीडित महिलांची पोलिसांच्याकडे केली तक्रार दाखल. मिरजेतील समतानगर आणि अन्य परिसरातील पन्नास ते साठ महिलांची फसवणूक करण्यात आली आहे. बचत गटाच्या नावाखाली बोगस कर्ज प्रकरण मंजूर करून करोडो रुपये परस्पर हडप करण्यात आले आहेत. चाळीस हजाराचे कर्ज प्रकरण मंजूर केले असं सांगून खोटी कागदपत्र तयार करून त्याच महिलांच्या नावावर चार लाखाचं कर्ज मंजूर करून ती रक्कम परस्पर हडप करण्यात आली आहे असा आरोप करण्यात आला आहे. कर्ज फेडत असताना ई एम आय जास्त लागल्यानंतर महिलांनी चौकशी केल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. पीडित महिलांनी मिरज पोलीस उपअधीक्षक पर्निल गिल्डा यांची भेट घेऊन याबाबत तक्रार दिली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने, सामाजिक कार्यकर्ते हारून खतीब, गौस मुलानी यांच्यासहित पीडित महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. फरीदा जावेद कुडचीकर, जावेद कुडचीकर, डोली जावेद कुडचीकर, मुस्कान जावेद कुडचीकर, जुनेद शेख आणि महापालिकेचे कर्मचारी मतीन शेख, विदर्भ कोकण बँकेचे मॅनेजर आणि बँक ऑफ बडोदा सांगली शाखेचे मॅनेजर यांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. याबाबत पोलीस चौकशी करत आहेत.
फिजा महिला बचत गट का ये मुझे क्या राज मालूम न था. अब भी मुझे मेरे पूरे बाइका आंखों में अड़के सो है. हमारे सब बाइका के नाम पर चार चार लाख रुपए दिखा रहे. हम ना बोले थे कि काम दे तो कुछ तो वसनी तो मेरे बाइका को लेती. मैं फिर पूरे बाइका को लाख यहाँ चार चार लाख रुपए उनके आंख पर दिखाने लगे, करने लगे. पूछने गए बाद में मुझे पकड़ को मारे से सब बाइका के कोरो बॉन्ड ले से ऐसा करे से मेरे पर मेरे पर बहुत पहना दो महीने मेरे पर ये चले सो है. पूरे मेरे बाइका के नाम पर चार चार लाख रुपए है. फिजा महिला बचत गट में फरीद फरीदा जावेद कुर्चीकर, फरीदा जावेद कुर्चीकर. और मैं पूछने गए बाद में ना तो मुझे पकड़ के मारी. सब जन मेरे आंग पर आए सर आए उन्होंने. मैं पूछने अच्छा गई थी उनको. और महा महापा के पालिका का ये नाम है बोलती है, उन्हें महापालिका की तरफ से लोन आता है बोलती, मतीन सर बांटते करो बोलती. और उसमें बोलती कि मैनेजर भी सपोर्ट है बोली हमको ने. हमने मगर ये मालूम ना था. जब मेरा सिबिल देखे ना तो मेरे खुद के मुझे खुद मालूम ना था कि मेरे चार लाख रुपए लोन है. मैं देखने के गए बाद मेरे को समझा कि चार लाख रुपए लोन है. मुझे इसमें क्या संबंध ना था. ये सब बैंक के बीजेपी की धमकी दी थी, मगर हमें बीजेपी में भी आए सो है, मगर हमने बीजेपी की धमकी दी थी कि बीजेपी में है कर को बोल को ऐसा सतारे करके बोल को. हमने बीजेपी में नको, हमने कुछ ना. हमारे बाइका के कितने लोन है ना, हमारे बाइका के नाम पर हमने लोन क्लियर कर को दे दे बस. विदर्भ कोकण बैंक.
गेल्या सहा ते आठ महिन्यापासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते. परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की साडेतीनशे महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे चार चार लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जे जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती चार चार लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना अरुणभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते गौसभाई यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबाव तंत्र असं करतात त्यांचं त्यांनी साडेतीनशे पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे. जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाढवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता, त्याच पद्धतीनं एक हे सत आणि मला वाटतं त्यांनी म्हटलं की भाजपचे एक पदाधिकारी आहेत, ते म्हणतात की तुम्ही काही पण करा आम्ही सोडत नाही. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं दीड हजार रुपये सर्व माझ्या माता भगिनींना देता, त्याच पद्धतीनं जी आमचे मायनॉरिटीचे ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही चार चार लाख अकाउंटवर टाकून मारायचं काम करताय की काय, ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाली. तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय. त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत त्या जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही अरुणभाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही डीवायएसपी गिल्डा साहेबांकडे आलो. गिल्डा साहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल दोन ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता भगिनीचा तुम्हाला न्याय द्यायचं काम, एकही रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठेतरी यांच्या जीवात जीव आलेला आहे. परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे? त्यामुळे सत्तेधाऱ्यांना सुद्धा विनंती, तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा ढवळ्या खंडण्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत, पैसे उकळायला लागलेत, ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य. म्हणजे काही महिला अशा आहेत की धुणं भांडी करतात, महिन्याला दोन हजार रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे, आयुष्यभर राबले तरी चार लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाही आणि त्यांच्या जीवावर चार चार लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे. तो मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतोय चुकीनं चढला, तर हा पूर्णपणे एक स्कॅम आणि षडयंत्र आहे. कुठेतरी या सरकारचं मायनॉरिटीज वरती अल्पसंख्याकांवरती अत्याचार करायचं यांनी ठरवलंय का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही. आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ.